नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी यापूर्वी घेतलेल्या निर्णयानंतर आता फडणवीस सरकारने आणखी एक धडाकेबाज निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मराठा आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांना 9 कोटी 60 लाख रुपये वर्ग करण्यात आले आहेत. एवढंच नाही तर मराठा आंदोलनात एकूण 254 जणांचा मृत्यू झाला होता. यातील 96 मृतांच्या नातेवाईकांना काल 9 कोटी 60 लाख रुपये वर्ग करण्यात आले आहेत. तर याआधी 158 मृतांच्या नातेवाईकांना 10 लाख रुपयाप्रमाणे मदत करण्यात आली होती. त्यामुळे आतापर्यंत मराठा आंदोलनात मृत्यू झालेल्या सर्वांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत देण्यात आली आहे. दरम्यान आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनादरम्यान जरांगे पाटलांकडून हैदराबाद गॅजेटसह सातारा गॅजेटची देखील मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आता सातारा गॅजेटसाठी देखील शासन दरबारी वेगवान हालचाली सुरू झाल्या आहेत. मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात मंत्रालयात 2 बैठकांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर शिंदे समितीच्या अहवालाबाबत देखील आढावा बैठक होणार आहे. या बैठकीत मराठा आरक्षणासंदर्भात काम करत असलेल्या शिंदे समितीच्या कामाचा आढावा घेतला जाणार आहे. एवढंच नाही तर भुजबळांनी GR विरोधात न्यायालयात जाणार असल्याचा पवित्रा घेतला आहे. या भूमिकेवर जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळ काय सरकारचा बाप लागून गेला काय असा सवाल करत हा GR मराठ्यांसाठी महत्त्वाचा असून पोराचं भविष्य GR वर अवलंबून आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.